नमस्कार, माझा महाराष्ट्र लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून खून करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या. महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात महिला व अल्पवयीन मुली सुरक्षित नाही असं दिसून येत आहे. अशीच एक घटना मालेगाव नाशिक येथे घडली आहे. अल्पवयीन मुली व महिलांवरील बलात्कार आणि बलात्कारानंतर खून प्रकरणामध्ये तीस दिवसाच्या आत फाशीची शिक्षा देण्यासाठी कठोर कायदा लागू करण्याबाबत नांदेड जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आझाद समाज पार्टीचे निवेदन. सामाजिक कार्यकर्ते किरण सदावर्ते आणि रवी गजभारे यांनी हा कायदा लागू न झाल्यास लवकरच उपोषण करणार असल्याचे निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी किरण सदावर्ते, आझाद समाज पार्टी नांदेड जिल्हाध्यक्ष. आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना भेटून जे आता महाराष्ट्रामध्ये व भारत देशामध्ये जो अल्पवयीन मुलीवर रेप करून त्यांना निर्घृण हत्या करण्याचा जे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे व याच्यावर आपल्या देशामध्ये जर कठोर कारवाईचा कायदा नाही आहे व त्या पीडितांना न्याय मिळण्यासाठी खूप जास्त कालावधी लागतो व याच्यामुळेच आरोपींचं ध्येय हे वाढत चाललं आहे व हेच यांना कुठंतरी आळा घालण्यासाठी आज आम्ही अशा प्रकारे निवेदन दिलं आहे की तीस दिवसाच्या आतमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे व त्याला याच्या व्यतिरिक्त कुठलीही शिक्षा म्हणजे त्याला कम कमकुवत अशी शिक्षा नाहीच आहे. सर्वोच्च शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा करणे हे नवीन कायदा आणावे याच्यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. आणि हे कायदा जर मुख्यमंत्री साहेबांनी याच्याकडे लक्ष देऊन कायदा जर लागू नाही केला तर आम्ही लवकरच आझाद समाज पार्टीच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहोत. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय. जे आता काल परवा झालेलं मालेगावचं प्रकरण बघता जे की मुलगी तीन साडेतीन वर्षाची आहे ती कुठल्या तरी जुन्या सुडातून त्या मुलानं त्या एवढ्याशा छोट्याशा बाळाचं बलात्कार करून तिला ठेसून ठेसून मारण्याचं काम त्या आरोपीनं केलं आहे. आणि इथं आपल्या जवळ एक नांदेडमधील एक अर्धापूरचं हे प्रकरण कालचंच, एक आमची भगिनी तिला एवढं विवश केलं की तिला एवढे भयानक अत्याचार केले की तिने शेवटी देहाचा त्याग केला व तिला सुद्धा न्याय मिळत नाही. याच गोष्टीला कुठेतरी आळा बसण्यासाठी हा कायदा येणे खूप गरजेचं आहे. आपण आता आताचे सरकार म्हणते की बेटी बचाव बेटी पढाव, तर हे कुठेही सरकार करत नाही आहे. इथं बेटी बचाव बी होत नाही आणि बेटी पढाव बी होत नाही. इथं आम्ही जसं की आमच्यासारखे जे मुलींचे वडील आहेत त्यांना आपली बेटी घरी कशी येईल हीच काळजी पडलेली आहे. आताचे सरकार या गोष्टीमध्ये पूर्णपणे नाकाम आहे. यालाच जर ह्या हा कायदा जर लागू झाला तर ह्या गोष्टी होणार नाहीत.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.